देणार आहे मी.
सोंडेला पण कुठला तयार केलायस कलर?
मी या कलरमध्ये येल्लो, रेड आणि व्हाईट वापरलाय.
रंग.
इंग्रजीमध्ये लाल, पिवळा आणि पांढरा.
हे मिक्स करून कुठला रंग तयार झालाय?
तो आता स्किन होतोय, जरा वाळू दे त्याला, तो आता स्किन नाही दिसत.
बरं बरं. आणि तू आधी पण कधी तयार केलेलास का गणपती बाप्पा?
हो, इथे आहे अजून एक.
हम्म. पण याच्या आधी कधी तयार केलेलास तू?
ह्याच्या आधी पण मी खूप केलेले.
हम्म.
माझ्या शाळेत पण एक केलेला मी.
हम्म. आणि शाळेच्या आधी कधी केला?
हो, केलेला. ते चिकू पिकूचं एक असतं, तर तिथे जायचं आपण, तिथे आपल्याला गणपती बाप्पाचा बॅज मिळतो.
हम्म. हम्म.
आणि खूप बॅज मिळतात, असे दोन पण मिळतात.
हम्म.
फिशिराचा पण मिळतो.
ओके. छान कलर करतोयस तू.
आणि तिथे आपल्या तिथे मी शाडूच्या मातीचा खूप मोठा केलेला.
पण ते हा गणपती बाप्पा तयार करण्यासाठी आधी काय काय केलंस? म्हणजे कसा तयार केलायस हा गणपती?
ती फेब्रिक किरिलची एक माती असते, त्याच्यात दोन कलर येतात, ते मिक्स करायचे
हम्म. हम्म.
आणि मग ते मिक्स करायचे आणि त्याची मूर्ती बनवायची.
हम्म.
त्याच्यात पण
मूर्ती बनवताना काय काय बनवलंस? म्हणजे आधी कशी
कान बनवले, हे वरचा मुकुट बनवला, हे बनवलं, सोंड पण मीच बनवली.
सोंड तयार केलीस आणि
आणि इथे पायाला बोट दिली.
छान केलंयस, एकदम सुंदर करतोयस तू. सुंदर चालू आहे काम तुझं. खूप आवडतं का तुला गणपती बाप्पा तयार करायला?
हो, माझा फेवरेट बाप्पा आहे, Favourite God.
हम्म. Ganpati बाप्पाचं काय महत्व आहे रे?
ती बुद्धीची देवता आहे.
वा वा, छान सांगू शकलायस तू. पण गणपती बाप्पांनी काही लिहिलंय का किंवा तुला काही गणपती बाप्पांबद्दल?
हो, त्याने महाभारत हा ग्रंथ लिहिलाय
वा.
आणि ते खरं झालेलं. त्याच्यात श्रीकृष्ण आहे, बलराम आहे, भीम पण आहे.
बरोबर.
तुम्ही फक्त तो छोटा भीम नाहीये.
मग हा भीम कोण होता म्हणे? हा.
भीम, अर्जुन,
हा, हे कोण होते सगळे?
सहदेव असे 5 पांडव होते हे.
हा, बरोबर.
मी महाभारत बघितलाय.
बरोबर. पण गणपती बाप्पा तुला का आवडतो? त्याच्यातलं काय आवडतं गणपती बाप्पाचं?
गणपती बाप्पाचा मोदक आवडतो मला.
वा वा, उकडीचा का?
हा, उकडीचा एकदम मस्त लागतो.
वा.
माझी एक आजी आहे, ती आम्ही चिंटोबाजी म्हणतो. तिच्याकडे आम्ही नेहमी बसवतो. आणि माझ्या मावशीकडे पण आता न्यू होम घेतलंय, म्हणजे नवीन घर घेतलंय.
वा.
पण आता तिथे पण
आणि तुम्ही कुठे कुठे गणपती गौरी असतात का तुमच्याकडे? कुठे तुम्ही जाता गणपती गौरींच्या वेळेला?
आम्ही मेनली धुळ्याला जातो.
हं.
तिथे आमचा वेगळा कुलकर्ण्यांचा बसवायचा असतो गणपती, तिथे आम्ही एक वेगळा बसवतो.
ओके. पण मग तुम्हाला कसं वाटतं गणपती बाप्पा आले की कसं वाटतं?
छान वाटतं तिथे.
वाह! छान वाटतं ना? गणपती बाप्पाचं काय आवडतं? 21च का रे? गणपती बाप्पा 21च का त्याला दुर्वा वाहतो आपण? 21च 21च का?
मोदक पण तसंच. हा, 21च, कारण की जे गण असतात ना त्याचा तो अधिपती आहे आणि ते गण 21 म्हणजे 120 आहेत, 21 आहेत.
हां. 21.
तर त्याच्यामुळे आपण त्याला तेवढे मोदक देतो.
पण गणपती
म्हणजे एक एक मोदक एकेका गणाचा.
Very good, very good. खूप छान सांगितलंस. पण तुला हे माहिती आहे का गणपती बाप्पाला एकच दात का असतो?
हो, कारण की ते आधी ते महाभारतात वेगळी पेन्सिल असायची ना.
हां, बोरू टाक.
हा, बोरू टाक वगैरे असायचं, त्याच्यानंतर ते लिहायचे. पण ते एकच होतं महाभारत लिहिताना आणि ते तुटलं, म्हणून गणपती बाप्पाने त्याचा दात तोडून लिहिलं महाभारत.
किती छान सांगतोयस तू. खरंच छान सांग.
म्हणून त्याचा एक दात नाहीये, एकच दात,
आणि गणपती बाप्पाला काय नाव पडलंय त्यावरून? एकच दात आहे तर गणपती.
एक दंत.
Very good, very good. खूप छान सांगतोयस. आणि तू हे सांगू शकतोस का की गणपती बाप्पाला दुर्वा का आवडतात?
त्याला फुलं लाल रंगाची आवडतात.
आणि दुर्वा का आवडतात? दुर्वांचं काही माहिती आहे का? कुठली काही गोष्ट वगैरे आहे का दुर्वांच्या बाबतीत की गणपती बाप्पाला दुर्वा का आवडतात?
हा आहे एक.
काही थोडक्यात सांगू शकतोस का?
गणपती बाप्पाला खूप दुर्वा वाहतात लोक,
हां, पण का का आवडतात गणपती बाप्पाला दुर्वा?
कारण की
पूर्वी.
पूर्वीच्या काळात ते खूप अनलासूर होता आणि तो खूप वाईट होता, म्हणून गणपती बाप्पांनी त्याला खाऊन टाकलं.
पण पण
अनल म्हणजे अग्नी ना?
हा, अग्नी. तो खूप गरम होता म्हणून गणपती बाप्पाचं पोट खूप मोठं असतं ना, तर ते पूर्ण असं भाजायला लागलं त्याला. सगळं आंघोळ स्नान घातलं त्याला, बर्फ लावला तरी ते जात नव्हतं. म्हणून ते
शेवटी कश्यप
शेवटी कश्यप ऋषींनी सांगितलं आणि त्याला दुर्वाचा रस दिला.
आणि
आणि मग त्याचं ते.